Hi hello good morning. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता आठ वाजलेला आहे. इकडे माझा आंघोळ झालेला आहे, चहा पिऊन पण झालेला आहे. इकडं बाबांचा आंघोळ पण झालेला आहे. इकडं काय आणले तर बघा, कांद्याची रोपं आणलेलं आहेत आणि ते आता उद्या आज लावायचं आहे, त्यामुळं सगळं ते कट करून ठेवायला लागल्यात. आणि ते कट करायचं म्हणून एवढं पन्नास पेंडी आहेत. इकडे मी स्वयंपाक करायला लागले, भाकरी करायला लागले. भाकरी आता होत आलेलं आहे आणि आता नऊ वाजल्यावर लाईट येतोय, मग ते नऊ वाजता लावायचं आहे, म्हणून लवकर स्वयंपाक ते आवरायला पाहिजे मला. चला इकडं स्वयंपाक आवरलं आणि बाकीचं पण सगळं तसंच आहे. नाश्ता झालं आणि आता नऊ वाजले, लाईट आले.
कांदा लावायचं सुरू आहे. ते काल संध्याकाळी बाबांनी तर आणलेलं आहे. इकडे बघा, एवढं लावलेलं आहे मी. हे बघा, इकडे एक सरी आहे, दोन तीन सरी लावलेलं आहे बाबांनी. आता हे सगळं सरी भिजवलेलं आहे, इथं पण लावायचं आहे. आता जरा पाणी प्यायला बसलो आहे.
मी इकडं कांद्याची रोपं लावा लागलोय आणि तुम्ही कसं लावताय कमेंटमध्ये सांगा. आणि हे कांद्याची रोपं असंच लावायचं काय शेतकरी सांगा तुम्ही कसं लावताय, कारण आम्ही हे पहिल्यांदाच लावायला लागलोय म्हणजे आपल्या शेतात. पहिला आमच्या चुलत सासरे ते आहे तिथं गावात, त्यांनीच रान करत होते, ते नुसतं ऊसच लावून सोडत होते. म्हणून म्हटलं आम्ही आता ऊसात ते कांदा लावा लागलो आणि ते असंच लावतात काय प्लीज कमेंटमध्ये सांगा. इकडं झालेलं आहे. तर लाईट जाते एक वाजता, लाईट जाईपर्यंत लावायचं, पाणी आहे तवर लावायला येते. चला आता लाईट पण गे जाणार आता. माझं पण आवरायचं आहे म्हणून मी हातपाय धुवून घेतलेलं आहे. बघा तसंच पडलेलं आहे सकाळचं काम, धुणं भांडी बाकी सगळं आवरायचं आहे. बाहेर पण तसंच पडलेलं आहे. हे राहिलेलं पेंडी आहे. हातपाय धुवा लागल्यात बाबा, ह्यांनी बसलेलं आहे इकडं.
चला आता जेवलो आणि जेवून बाकीचे कामं आवर आवरायचं आहे. जेवण झालेलं आहे. बघा ते उरलेला कांदा पात ते मध्ये भरलेलं गागर आहे, त्या भोवतीनं लावून ठेवलेलं आहे, असं गार राहत आहे म्हणून. आणि किती लावले चला दाखवतो. ते सरी झालेले आहेत आज सकाळपासून, म्हणजे नऊला लाईट आलेत, मग आल्यावर बारा वाजेपर्यंत थोडं थोडं लावलेलं आहे. हे बघा पाच सरी झालेलं आहे, एक दोन तीन चार पाच एवढं पूर्ण झालेलं आहे. आणि आता राहिलेलं उद्या लावायचं. ते मोठं मोठं पेंडी आहे, ते मोठं मोठं पेंडी आहेत.
चला दाखवतो तुम्हाला. ते असं पन्नास पेंड्या आणलेलं आहे. पेंडी कसं आहे ते हे बघा, पेंडी केवढं मोठं आहे. ते असं पन्नास पेंडी आहेत. आज पंचवीस पेंडी झालेलं आहे, अजून पंचवीस राहिलेलं आहे, ते उद्या लावायचं. चला आता बाकीची कामं धुणं भांडी आवरतो. जेवल आता जेवलो, जरा बसतो थोडा वेळ, मग धुणं भांडी आवरतो. आहे. आणि इकडं मी चहा पिऊन आणि संध्याकाळचं आवरा लागलो आहे. बाहेरचं सगळं आवरलं आहे, कपडे तेन काढून घेतलं, झाडू मारून घेतलं. आणि आज बाजार होतं आणि बाजार बाबाला बाबा गेलं त्यांनी काय काय आणलेत तवा बघा. वांगी आणि टोमॅटो आणलेत आणि मिरच्या आणि कोबीचं गड्डा आहे आणि तेल, डाळ, शेपूची भाजी आणि कोथिंबीर आणि मेथीची भाजी. आणि हे आहे वरकी चहासोबत खायला. थोडं थोडं आणलेलं आहे. चला अजून आता स्वयंपाक करायचा आहे. आता वाजले चार, चहा पिऊन झालेला आहे. आणि त्यांनी पण बाहेर गेल्या, जरा फिरून येतो म्हणून. मी पण चहा पिऊन आता हे सगळं काढून ठेवतो. आणि इकडं चुलीवर ठेवलं आहे. आज मटण आणलेलं आहे, चुलीवर आहे, तर चुलीवर ठेवलेलं आहे ते. तर बाकीचं आवरतो, मसाला पण करायला पाहिजे. पाट्यावर मिक्सर नाही, पाट्यावर करायला वेळ लागतो आहे. तर चुलीवर तोपर्यंत शिजतं आहे ते. आणि इकडं पालेभाजी, मेथी आणि शेपू आणलेलं आहे. आणि आता हे फ्रीज नाही, कसं ठेवायचं म्हणजे ओलं कापड एका कापडात भिजवून ठेवायचं हे, मग उद्या संध्याकाळपर्यंत राहतं आहे. मेथी आणि शेपू आहे आणि हे कोथिंबीर ते भरलेले तांबे आहे, त्या तांब्यामध्ये ठेवतो. हे आड चार पाच दिवस तर जात आहे. आणि मेथी ते ओल्या कापडामध्ये गुंडाळून ठेवतो. उद्या सकाळी करायला येते दोन पेंड्या आणि संध्याकाळी शेपू करायला येते. ओलं कापड घेतलेलं आहे, त्यामध्ये मेथी आणि शेपूची पेंडी. असं गुंडाळून ठेवलेलं आहे. त्यावर जरासं पाणी मारायचं.
चला हे ठेवू इकडं बाजूला. चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो, कारण मला अजून स्वयंपाक तेन करायचा आहे. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.